दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
बारा नोव्हेंबर रोजी Nashik मध्य विधानसभा मतदारसंघातील महायुतीच्या अधिकृत उमेदवार देवयानी फरांदे यांनी प्रभाग क्रमांक तेरा आणि चौदा मध्ये जोरदार प्रचार दौरा केला. चौभाटा येथून प्रचाराचा प्रारंभ करण्यात आला आणि छपरीची तालीम, गजराज चौक, शिरीष कुमार चौक, मोडकेश्वर वसाहत, गाजीगाडी, कुंभारवाडा, शीतळादेवी चौक, स्वामी विवेकानंद चौक आदी ठिकाणी हा दौरा संपन्न झाला. या ठिकाणी उपस्थित नागरिकांनी फरांदे यांच्या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, तर काहींनी औक्षण करूनही त्यांचे स्वागत केले. दौऱ्यात महायुतीच्या पदाधिकाऱ्यांसह अनेक समर्थक सहभागी झाले होते. दक्ष न्यूजशी बोलताना महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी प्रचार दौऱ्याच्या उत्साहाबद्दल माहिती दिली.
त्यांना कसं सपोर्ट देता आपण?
मी नमस्कार, मी ॲडव्होकेट पवन अशोक गुरव, जुने Nashik मंडल सरचिटणीस भाजपा. खरं तर बघायला गेलं तर ताईंना खरं प्रचाराची गरजच नाही. गेल्या दहा वर्षापासून जर आपण बघाल तर ताईंनी प्रचंड विकासाचे कामं ह्या Nashik मध्य विधानसभेमध्ये केलेले आहे. जुने Nashik परिसरामध्ये अनेक धार्मिक स्थळं, जे जुने वा जुने धार्मिक स्थळं आहे ते आहेत, त्यांचा देखील विकास विविध विविध समाजांना निधी मिळवून देण्याचं काम ताईंनी केलेलं आहे आणि त्यामुळं जुने Nashik परिसरातील सर्व समाज हे ताईंच्या कामावर अतिशय खुश आहे. त्यामुळे सर्व समाज ताईंच्या पाठीशी उभा आहे. त्याचप्रमाणे ताईंनी जे हिंदू धर्मीय बांधवांचे मंदिरांचे कामं करून दिले, त्यांचे जीर्णोद्धार करून दिले, त्यामुळे देखील ताईंच्या पाठीमागे मोठ्या प्रमाणात हिंदू समाज उभा आहे आणि निश्चितपणे ताई येत्या तेवीस तारखेला निवडून येतील, प्रचंड मताने निवडून येतील आणि गुलाल आमचाच असेल.
मी अमोल मानकर, जुने Nashik रहिवासी. मॅडमांबद्दल सांगायचं झालं तर मॅडमांचे जे आज विकास कामं झाली आहेत, इथे अ, वनमाळी समाज मंदिर आहे, साळी समाज मंदिर आहे, मोठ्या प्रमाणात जीर्णोद्धार मॅडमांनी चांगल्या प्रकारे केला आहे. तर जुन्या नाशकामधून मॅडमांना खूप चांगल्या प्रमाणात सपोर्ट मिळत आहे. तर मॅडम विजयी होतील हे निश्चित आहे.
नमस्कार. आज प्रभाग क्रमांक तेरा आणि चौदा मिळून म्हणजे संपूर्ण जुन्या Nashik परिसरामध्ये आमदार देवयानीताई फरांदे या ज्या महायुतीच्या उमेदवार आहेत, या कमळ या निशाणीवर उभ्या आहे, तर त्यांची संपूर्ण जुन्या Nashik मध्ये एक भव्य दिव्य अशी रॅली निघालेली आहे. त्या रॅलीमध्ये म- खूप मोठ्या संख्येने नागरिक स्वागत करत आहेत. त्याचं कारणही तसं आहे की सगळेजण आत्तापर्यंत जे म्हणत होते की जुन्या Nashik मध्ये डेव्हलपमेंट होऊ शकत नाही, डेव्हलपमेंट होऊ शकत नाही, पण ताईंच्या माध्यमातून हा जुन्या Nashik जो परिसर जो आहे आमचा, तर तो छोट्या छोट्या समाजांनी बनलेला आहे, तालमींनी बनलेला आहे.
तर आमचं माळी समाजाचं मंगल कार्यालय असेल, कुंभार समाजाचं मंगल कार्यालय असेल, साळी समाजाचं मंगल कार्यालय असेल, अशा छोट्या छोट्या समाजांना एकत्र घेऊन त्यांचे समाज मंदिरं बांधले. आपल्या जुन्या नाशिकमधलं तालमींची संख्या मोठ्या खूप मोठ्या प्रमाणावर आहे. मग संत गोरेबाबा कुंभार तालीम असेल, आमची छपरीच्या तालमीला देखील आंतरराष्ट्रीय दर्जाची कुस्तीची मॅट ताईंच्या निधीमधनं झालेली आहे. तिथून पुढे गेल्या आदर्श तालीममध्ये एक दुमजली बिल्डिंग झालेली आहे, तिथे देखील व्यायाम साहित्य आहे. बंडू असतात तालीम आहे, गुलालवाडी व्यायामशाळा आहे, त्याच्यानंतर खाली गेलं तुम्ही ओकाची तालीम आहे, दांडेकर दीक्षित तालीम आहे, यशवंत व्यायामशाळा आहे, अशा संप घनकर गल्ली तालीम आहे. खूप मोठ्या प्रमाणावर ताईंनी मंदिरांचा आणि तालमींचा विकास केलेला आहे.
दक्ष न्यूज प्रतिनिधी, Nashik.